बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा सुटकेचा मार्ग. कथा सुटकेचा मार्ग. रात्री उशिराची वेळ. त्या स्टेशनच्या परिसरात ते दोघेजण अंग चोरून सावलीत उभे होते. रेल्वे रेल्वेच्या रुळावर दिव्यांचा प्रकाश पडला होता. आता पुढे काय करायचं? त्या दोघांमधला तरुण पोरगा हलक्या आवाजात कुजबुजला. आता आताच हालचाल केली तर गोची होईल. थोडा धीर धर. शेवटची गाडी निघून गेल्यावर स्टेशनवर कुणी उरणार नाही. त्यानंतर सटकलेलं चांगलं. वयस्क इसम म्हणाला. थोड्याच वेळापूर्वी ते दोघे स्टेशनच्या शॉपिंग मॉलमधल्या जवाहिराच्या दुकानात गुपचूप शिरले होते आणि रोकड व वस्तू मिळून बऱ्याच ऐवजावर त्यांनी हात मारला होता. इथे येईपर्यंत कुणालाही इथे येईपर्यंत कुणालाही त्यांचा संशय आला नव्हता. कधी एकदा यातून सुटतो असं झालंय. घाई करून चालणार नाही. आपण काहीही पुरावा मागे ठेवलेला नाही. घरी जाऊन हा माल लपवला म्हणजे झालं. दोघे कुजबुजत वेळ काढत होते. तेवढ्यात दूरवरून आवाज आला, तिकडे कुणी आहे का रे? कुणी दिसत तर नाही, पण परत एकदा नीट बघतो. दुसऱ्या दिशेने आलेलं उत्तर. ते ऐकून दोघांनीही भांबावून एकमेकांकडे पाहिलं. काय झालं असावं? कुणाला कळलं तर नसेल ना? बहुतेक कळलं असावं. स्टेशन मास्तर आणि पोलीस स्टेशनाचा कानाकोपरा धुंडाळत असणार. तसं असेल तर कधीतरी इथंही येणारच ते. काय करायचं? जागा बदलली तरी शेवटी सापडणार सापडणार आपण. चल त्या रेल्वेखाली चल त्या रेल्वे गाडीत लपूया. काही अंतरावर एक नवी कोरी रेल्वेगाडी उभी होती. नशिबाने दार उघडं होतं. दोघेही झटकन डब्यात शिरले. जवळच संडास होता. ते घाईघाईनं संडासात घुसले. तरुण पोरगा लगेच दाराला अडसर घालू लागला. पण वडीलधाऱ्यानं त्याला थांबवलं. तसं करू नको. संडासात कुणीतरी आहे असं कळलं तर उलट संशय येईल. अडसर घालू नको.
पण दार असंच उघडं कसं ठेवणार? कुणी उघडलं की संपलंच की. मग दार उघडणार नाही अशा बेतानं घट्ट धरून ठेव. म्हणजे लोकांना वाटेल दार मोडलंय आणि ते उघडायचा प्रयत्न करणार नाहीत. जर कुणी उघडण्याचा प्रयत्न केलाच तर त्याला आत खेचू आणि बेशुद्ध होईपर्यंत ठोकून काढू. दुसरा मार्ग नाही. पण तसं करणं जमेल का? इतका धोका पत्करायलाच हवा? इतका धोका पत्करायलाच हवा. सगळंच सहजगत्या होत असतं तर आणखी कितीतरी लोक दरोडे घालायला तयार झाले असते. बराच वेळ दोघे वाट पाहत होते, पण बाहेरून कुणी दार उघडण्याचं चिन्ह दिसेना. तितक्यातच गाडी हलली. अरे, गाडी सुटलेली दिसते. कुठे जाणार आहे कुणास ठाऊक? बहुतेक यार्डात जाईल. तसं झालं तर उत्तमच. कुणालाही संशय न येता आपण सटकू शकू. थोड्या वेळातच गाडी थांबली, पण खिडकीच्या धुरकटलेल्या काचेवर प्रकाश पडला. म्हणजे गाडी यार्डात थांबलेली नव्हती. बहुतेक एखाद्या स्टेशनाच्या प्लॅटफॉर्मवर थांबली असावी. म्हणजे आता बाहेर पडणंही धोक्याचं होतं. दोघेही त्याच संडासात दबून बसले. आता पुढे काय घडतंय त्याची वाट पाहत. पण गाडी पुढे जागची हलली. पण गाडी पुन्हा जागची हलली. <clears throat> आता गाडीचा वेगही वाढू लागला होता. अरेच्चा, परत सुटली की. हीच तर शेवटची गाडी नव्हती ना? वयस्क इसमानं मनगटावरच्या घड्याळाकडे एक नजर टाकली. शेवटची गाडी एव्हाना गेली असेल किंवा ही एखादी जादा गाडी असेल. पण काही झालं तरी कधीतरी तिकीट तपासनीस येणारच. त्याला आपला संशय येईल. असंच लपून बसू आणि पुढच्या स्टेशनावर उतरू. तिकीट तपासनीस काही एवढ्यात येत नाही. दोघेही पुढचं स्टेशन येण्याची वाट बघत होते, पण गाडी काही थांबण्याचं नाव घेईना. गाडीचा आवाज आणि वेग पाहता ही एखादी अतिजलद गाडी असावी असं वाटत होतं. तसं असेल तर गाडी थांबायला अजून बराच वेळ आहे. जरा काय परिस्थिती आहे बघून येऊ. कुणाच्या लक्षात येणार नाही अशा बेताने जाऊ. <clears throat> त्यांनी हळूच संडासाचं दार उघडलं आणि आजूबाजूला कुणी नाही याची खात्री करून ते कंपार्टमेंटपाशी आले. कंपार्टमेंटचं दार किंचित ढकलून त्यांनी आत डोकावलं. डब्यात तुरळक प्रवासी होते आणि ते सर्वजण त्यांना पाठमोरे बसले होते. त्यामुळे त्यांच्याकडे कुणाचंही लक्ष गेलं नाही.
दोघेही कंपार्टमेंटच्या मागच्या बाजूच्या सीटवर बसले. खिडकीतून बाहेर पडावं तर गुडूप अंधारात दूरवर दिसणारे दिवे भराभर मागे पळत होते. गाडी तर जवळजवळ रिकामीच आहे. जादा गाडी का सोडली असावी काही कल्पना नाही. काहीतरी कारणामुळे गाडीला सुटायला उशीर झाला असेल. दोघेही अगदी हलक्या आवाजात कुजबुजत होते. पण इथं काहीतरी वेगळंच वाटतंय नाही? नक्की काहीतरी गडबड आहे. मलाही मगापासून तसंच वाटतंय आणि आता मला त्याचं कारण कळलं. काय? बोल लवकर. सगळं कसं शांत शांत आहे. प्रवासी कमी असले तरी कुणाच्याही तोंडून एक शब्दही निघालेला नाही. शिवाय पाहावं तर एकही जण अजिबात हललेला नाही. रात्रीची गाडी आहे, सगळे झोपले असतील. तरुण पोरगा असं म्हणाला खरा, पण त्याचा आवाज कापरा होता. पण सगळेजण न घोरता, मुळीच हालचाल न करता इतका वेळ झोपणं कसं शक्य आहे? ही एखादी भुताळी गाडी तर नाही? तरुण पोरगा जरासा मोठ्यांदा बोलला, पण लगेच त्यानं स्वतःला आवरलं. हळू, आधी इतर शक्यता काय आहेत ते बघूया. कदाचित वायुवीजन यंत्रणेत बिघाड झाला असेल आणि हवा खेळती न राहिल्यामुळे सगळे बेशुद्ध झाले असतील. पण आधीच प्रवासी इतके कमी, शिवाय आपल्याला तर काही झालेलं नाही. अन्नातून विषबाधा झाली असण्याची शक्यता जास्त वाटते. गाडीत विकल्या जाणाऱ्या एखाद्या पदार्थामुळे असं झालं असेल. ताबडतोब तिकीट तपासनीसाला कळवावं का? ताबडतोब उपाय केले की कुणाचा जीव धोक्यात येणार नाही. हो, तेही खरंच. आणि मग त्या गडबड गोंधळाचा फायदा घेऊन आपण सटकू आपण सटकू शकू. पण विषबाधा झाली असेल म्हणावं तर एकही माणूस जमिनीवर वेडावाकडा अस्ताव्यस्त पडलेला नाही. सगळे कसे अगदी शिस्तीत बसल्या बसल्या बेशुद्ध झालेत. कितीही विचार केला तरीही पटण्यासारखं काही स्पष्टीकरण त्यांना सुचेना. दोघेही काही वेळ गप्प होते. मध्यरात्रीची वेळ, न हलणारे न बोलणारे प्रवासी, असल्या विचित्र वातावरणात फार वेळ धीर धरणं शक्य नव्हतं. गाडीत जिवंत व्यक्तीची कसलीच चाहूल नव्हती. मगाशी झटकून टाकलेले भुताळी गाडी हे शब्द त्यांना पुन्हा पुन्हा आठवायला लागले. तू जरा फिरण्याचं नाटक कर आणि काय प्रकार आहे खात्री करून घे. पण मला जावंसं वाटत नाही. ही घाबरण्याची वेळ नाही. जा, जा लवकर.
तरुण पोरगा कसाबसा उठला आणि मधल्या कॉरिडॉरमधून पुढे जाऊ लागला. एखादी वस्तू विसरली असावी तसं नाटक करून त्याने मागे वळून पाहिलं. त्याचे डोळे मोठे झाले आणि तोंडातून बाहेर पडली एक किंकाळी. हा आहे तरी काय प्रकार? इकडे या ताबडतोब. वयस्क इसमही त्या किंचाळण्याने उठला आणि पुढे येऊन त्यानं प्रवाशांकडे पाहिलं. अस्सं, कोणीच का हलत नाही ते आता कळलं. हे तर सगळे पुतळे आहेत. पण इथे नक्की झालंय तरी काय? मला काय ठाऊक? अनाकलनीयच प्रकार होता तो. मघाची मघा मघाची भूताखेतांची भीती गेली खरी, पण त्याची जागा एका नव्याच अनामिक भीतीनं घेतली होती. एखाद्या गोष्टीचा अर्थ कळला नाही की मनात नसते विचार थैमान घालायला लागतातच. दुसऱ्या डब्यात जाऊन बघू बघून येऊ. पण कुठेही गेलं तरी तोच प्रकार. सगळ्या डब्यांमध्ये अगदी हुबेहूब माणसांसारखे दिसणारे काही पुतळे सीटवर बसवण्यात आले होते. गार्डाच्या डब्यात पाहावं तर तिथेही एक न बोलणारी बाहुली उभी होती. प्रवाशांचं सामान ठेवण्याच्या जागेवर ठेवलेल्या पिशव्यांमधली एक पिशवी त्यांनी खाली काढली आणि उघडून पाहिली. कपडे वगैरे नेहमीसारखं प्रवासाचं सामान होतं. सगळं काही नवं कोरं. इतर पिशव्या उघडून पाहिल्या तरी थोड्याफार फरकानं तेच होतं. या सगळ्या बाहुल्या ही गाडी बुक करून प्रवासाला निघाल्या आहेत असं म्हणायचं का? काहीतरीच काय? शक्य तरी आहे का? पण गोष्ट अशक्य कोटीतली असली तरी खरी असावी असंच सगळं दिसत होतं. भोजन कक्षात जाऊन पाहावं तर दारू वगैरेची व्यवस्था केलेली होती. दोघांनीही ग्लासात दारू ओतून घेतली आणि पिऊन पाहिली. दारू तर खोटी नव्हती. दोघांना जराशी चढलीही. पण अस्वस्थता मात्र वाढतच होती. गाडीत बसवलेल्या टेलिफोनचा रिसिव्हर त्यांनी उचलला. पकडले गेलो तरी चालेल, पण हे काय गौडबंगाल आहे हे त्यांना जाणून घ्यायचं होतं. एखादं भयंकर दुःस्वप्न असावं अशा त्या परिस्थितीतून त्यांना लवकरात लवकर बाहेर पडायचं होतं. पण फोन बंद होता. गाडी एकसारखी धावतच होती. एव्हाना बरंच अंतर काटलं असणार, पण थांबण्याची चिन्ह दिसत नव्हती. उलट गाडीचा वेग प्रचंड वाढत असल्यासारखं वाटत होतं.
कुठपर्यंत जाणार ही गाडी? की अशीच अनंतकाळ धावत राहणार? अरे वेड्या, अशी गाडी असणं शक्य तरी आहे का? आपण असं करू, गाडीच्या सुरुवातीला असलेल्या डब्यात जाऊ. तिथे नक्कीच चालक असेल. त्याला विचारलं तर काय प्रकार आहे ते कळेल. दोघे गाडीच्या पहिल्या डब्यापर्यंत चालत गेले, पण कितीही दार ठोठावलं, मोठ्यानं हाका मारल्या तरी उत्तर नाही. छे, काही अर्थ नाही. बहुतेक एखाद्या मध्यवर्ती नियंत्रण केंद्रातून दिलेल्या संदेशानुसार ही गाडी चालत असावी. दूरवरून नियंत्रण करता येणारी स्वयंचलित गाडी दिसतेय ही. चालक म्हणजे चालक म्हणजे सुद्धा एखादा पुतळा असला तरी त्यात आश्चर्य वाटणार नाही. पण हे असं का? दोघांनाही हे कोडं काही केल्या उलगडत नव्हतं. आता मात्र उतावीळ होऊन त्यांनी ओरडून पाहिलं, कुणी आहे का? कृपा करून ही गाडी थांबवा हो. पण पुतळे सगळे गप्पच. दोघंही ओरडून ओरडून थकले आणि सुन्न होऊन कॉरिडॉरमध्ये फिरत राहिले. ही गाडी कधी थांबणार रे? पण थांबणं तर दूरच, गाडीचा वेग एकसारखा वाढतच होता. कदाचित त्यांना तसा भासही होत असावा. आता गाडी थांबण्याची वेळ आली आहे. संदेश केंद्रातल्या क्लिष्ट दिसणाऱ्या उपकरणांच्या शेजारी उभा असलेला इंजिनियर फलाटावरच्या सर्वांना माहिती देत होता. आता ही गाडी सध्याच्या अतिजलद गाडीला शक्य असलेल्या कमाल मर्यादेच्या वेगाने धावते आहे. ती आता अचानक थांबवायची आहे. असा जर कधी अपघात झाला तर त्यावेळी किती नुकसान होऊ शकेल या संशोधनासाठी घेण्यात येणारी ही चाचणी आहे. अर्थात यात असलेल्या धोक्याचा विचार करून माणसांना या गाडीत बसवलेलं नाही. डोकं आपटून बेशुद्ध होण्याची आणि कदाचित मरण्याचीही शक्यता असल्यामुळे ही खबरदारी घेण्यात आलेली आहे. त्यामुळे माणसांऐवजी पुतळे बसवण्यात आलेले आहेत. ते पुतळे कसे मोडतात याची छाननी करून मिळालेल्या माहितीचा पुढील सुधारणांसाठी उपयोग करण्यात येईल. तेव्हा आता कथा समाप्त. सुटकेचा मार्ग नावाची शिनीची होशी यांची कथा समाप्त.